Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. जनतेच्या आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या भोकर येथील 100 खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या पायाभरणी कामात चुका निघाल्या असून खोदकामाची खोली कमी आणि रुंदी देखील कमी असल्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हे काम बंद ठेवण्याबाबत सूचना दिल्यामुळे आठवडाभरापासून हे काम बंद झाले असल्याची चर्चा भोकरमध्ये सुरू आहे.
भोकर येथील ग्रामीण रुग्णालयाच्या इमारतीशेजारी होऊ घातलेल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या जागेची मंजुरी व प्रस्तावास मंजुरी यापूर्वीचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक मुंडे यांच्या कार्यकाळात झालेली आहे व सदरील बांधकामाबाबत ग्रामीण रुग्णालयातील कार्यालयास अंदाजपत्रकाची प्रत उपलब्ध नसल्यामुळे सदरील बांधकामची सद्यस्थिती या कार्यालयाला सांगता येणार नाही. सदरील बांधकाम वरिष्ठ पातळीवरून बहुतेक सार्वजनिक बांधकाम विभागामार्फतच होत असावे असे वाटते.
सर, या ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये बातम्या छापून आहेत की संबंधित काम हे अधिकाऱ्यांनी बंद केलं असं बातमी छापून आलेलं आहे. तर याबद्दल आपलं काय मत आहे?
या कार्यालयास काम सुरू झाल्यापासून याची सद्यस्थिती या कार्यालयास कळविण्यात आली नसल्यामुळे सद्यस्थितीत बांधकाम कुठल्या स्थितीला आहे आणि बांधकाम बंद पडले आहे किंवा कसे किंवा का बंद पडले आहे याबाबत या कार्यालयास माहिती नाही.